सन्माननीय कवी काशीनाथजी महाजन सर, नाशिक यांची ओवाळणी भावनेच्या गहिराईतून साकारलेली अत्यंत प्रभावी अशी ही रचना आहे. केवळ रूढी परंपरांच्या चौकटीत अडकलेल्या भावना न मांडता आधुनिक सामाजिक जाणीव आणि वास्तवाशी जोडलेली ही कविता अक्षरशः मला मनाला स्पर्श करून जाते. महिलास द्या सुरक्षा या जीवनात भाऊ हा मर्मभेदक संदेश ओवीच्या साध्या पण ताकदीच्या माध्यमातून देताना तुम्ही समाज मनात जागृती निर्माण केलेली आहे. अशी रचना काशीनाथ महाजन सरांनी या ठिकाणी साकारलेली आहे आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. रचना आहे ओवाळणी ओवाळणी. <clears throat> ओवाळणी नको मज, ओवाळणी नको मज, धनदागिन्यात भाऊ, धनदागिन्यात भाऊ, महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ, महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ, क्षितिजे करा खुली साऱ्याच शिक्षणाची, क्षितिजे करा खुली साऱ्याच शिक्षणाची, व्यवसाय नोकऱ्यांची, व्यापार उद्यमांची, द्या स्वाभिमान त्यांना, द्या स्वाभिमान त्यांना, साऱ्या जगात भाऊ, साऱ्या जगात भाऊ, महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ, नजरा निकोप ठेवा ठेवून लाज काही, नजरा निकोप ठेवा ठेवून लाज काही, नचनार भोगवस्तू मन भावना तिलाही, नचनार भोगवस्तू मन भावना तिलाही, बहिणीच सर्व माना, बहिणीच सर्व माना, आता मनात भाऊ, आता मनात भाऊ, महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ.
महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ, हे पूर्ण विश्व आता आपुले कुटुंब माना. हे पूर्ण विश्व आता आपुले कुटुंब माना. सद्भाव प्रेम ठेवा सर्वत्र वागताना. सद्भाव प्रेम ठेवा सर्वत्र वागताना. इच्छून हेच बहिणी, इच्छून हेच बहिणी, ओवाळतात भाऊ, ओवाळतात भाऊ. महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ. ओवाळणी नको मज, ओवाळणी नको मज, धनदागिन्यात भाऊ, धनदागिन्यात भाऊ. महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ. महिला सद्या सुरक्षा या जीवनात भाऊ. धन्यवाद.